या अर्थानं मला बोलायचं म्हणजे एकच की आता माझ्या आधीच्या वक्त्याने सांगितलं, हे दादा आणि भाऊ एकत्र आले, परंतु दादा आणि भाऊ एकत्र आले सर्व जनतेला माहिती आहे, परंतु दादाचे वडील आणि भाऊचे वडील हे सख्खे एकमेकाच्या बोकांडी बसणारे कार्यकर्ते आणि त्यांच्या भांडणामध्ये मीठ केसेस अंगावर घेणारा शरद कोंढारा हे सगळ्यांना माहिती आहे. मी आजपर्यंत निष्ठेनं भांगरे साहेबांचं 35 वर्ष काम केलं. मला पिचडाने अनेक आमिषे दाखवली, तुला तालुक्याचा उपसभापती करतो, शरद तुला काय पाहिजे ते देतो, परंतु मी अशोक भांगरेंना कधी सोडलं नाही. परंतु अशोक भांगरेचा मुलगा असा गद्दार निघाला. मित्रांनो, तुम्हाला जर सांगितलं तुम्ही काय म्हणसाल, स्वर्गीय भांगरे साहेबांना सुद्धा ते पटणार नाही. परंतु मला साहेबांनी शब्द दिला, अमित तू जिल्हा बँकेचा चेअरमन संचालक झाला, संचालक करण्यास या शरद कोंडाचा सिंहाचा वाटे अनेक ठराव आम्ही केले. आणि साहेबांनी सांगितलं, अमित शरद कोंडाच्या मुलाला तू ADC बँकेत नोकरी लाव. या अमित भांगरेने सांगितलं, शरद मामा तू अजिबात काळजी घ्यायची, मी तुला नोकरीला मुलाला लावणार म्हणजे लावणार. परंतु या अमित भांगरेला 25 लाख रुपये दिले आणि माझ्या मुलाचं नाव यादीतून कट झालं. असा हा अमित भांगरे पैसे कमावणारी टोळी यांचे हे धंदे. आपण तुमचं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं 35 वर्ष श्रम केलं तेव्हा तुमच्यासारख्यांना लातानं उडून देणार आहेत. या चोरांच्या मागे किती आपण राहायचं हे आपण नीट पहा. काय विकास केला यांनी? सातेवाडीची जिल्हा परिषद सुनीता ताईला आम्ही निवडून आणलं, अख्खे कामं सातेवाडीच्या शेंडीला नेले. हे यांचे कामं. पंचायत समितीत माझी मिसेस होती मागच्या वेळेस, आम्ही तुम्हाला लॅम्प लावले, रस्त्याचे कामं आणले, पिण्यासाठी पाणी दिला. लामटे गुरुजी त्यावेळेस थांबले म्हणून भांगरे ताई सदस्य झाली. अशा या कार्यकर्त्यांना आपण जनतेने स्वीकारायचं की नाही बघा. आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, दादा आणि भाऊच्या पाकिटाचे पैसे काढणार येत आपल्या खिशातले पैसे काढणारा या निवडणुकीत पराभूत करा, हेच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.